हॅलो, हाय, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज बनवायचा आहे घरगुती काळा मसाला. तर याचा संपूर्ण ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटेल. मसाला कोठे बनवते, काय वगैरे सगळं सगळं डिटेलमध्ये ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. त्यामुळे ब्लॉग अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. तर या अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच आहे की मिरच्या वगैरे निवडून ठेवलेत, म्हणजे थोडीशी जी पूर्वतयारी असते ती करून ठेवली होती. मिरच्या आणि सगळे मसाले भाजून घेतलेत, म्हणजे सगळं तयार करून ठेवलेलं आहे. चला तर मग ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. थंड झालंय. थंड होण्यासाठी असं ठेवलं होतं पसरून, जरा थंड झालं आता.
2 किलो आहे ना?
नाही नाही, 1 किलो आहे. 2 किलो.
मी त्यांना म्हणलं 2 किलो असेल.
होय, तुला काय माहिती असेल, मी सांगते की आता गेल्यानंतर. किती आवरायचं म्हटलं तरी 6 वाजलेच. 6च्या अगोदर खरं जायला पाहिजे होतं, पण असू दे बाबा. तू येणार आहेस का बाळा?
नाही नाही, अजिबात नाही. झालं का?
चला, आले इथं. चटणी मिरची कांडोप आहे तिथं आले. यांनी गाडीवरती सोडलंय मला, कारण बरंचसं लांब आहे आमच्या घरापासून अंतर.
गायत्री.
आली.
आली बाई,
आली की, आली की. तर या मावशींना तुम्ही ओळखलं असेल, अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण यांचं शूटिंग मी घेतलेलं आहे मावशींचं.
लई दिवसानं आली बाई आमच्या घरी. तू आली की नाही?
नाही, मी पहिल्यांदाच आले.
हा, पहिल्यांदाच आली बाई.
अगोदर तिकडे तुम्ही राहिला होता ना, मग तिथं येत होती, पण आता इकडं यांनी नवीन घर बांधलेलं आहे, इथं मी पहिल्यांदाच आली आहे.
हा हा
आहे ना डंक चालू आहे का?
चालू आहे की.
आहे का?
हा, टाकू का?
होय, 1 किलोच आहे बघा हे.
होय.
हा, पिशवीत आणलंय बघा सगळं.
होय. किती आहे तुमचं?
1 किलोच आहे.
1 किलो आहे.
हा, हे बरं आहे का साईडला केलंय आपलं आहे ना?
होय, होय.
आणि मोठं केलंय चांगलं हो.
आम्हाला कुठं इकडं हिच जागा होतं. काय करायचं?
नाही, नाही, छान केलंय.
जागा नाही.
मोठं आहे चांगलं बरं का.
शेवळ मिशन आहे.
पाठीमागं शेवायचं केलंय का?
हा, शेवळ केलंय.
होय, बघूया की तिथलं पण शूटिंग घेते की जरा.
आणि इकडं डंकच केलंय.
नाही, छान आहे, छान केलंय बरं का.
मिशन घेतलंय.
हा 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 ही कशाच आहे?
ही बी बाय बी.
हा, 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 होय.
हा, ही हे डंक आहे चार पाच.
हा, आणि ही डंक आहे ना? नाही, इकडं बरं आहे आपलं, म्हणजे जागा भरपूर आहे तुम्हाला.
होय होय. आणि हे चाळायचं मिशन.
हा, होय की.
हा, बी चाळायचं मिशन. हा, घर पण बघ बाई आमचं, पहिल्यांदाच आले.
हा, येते की आत येते की नंतर.
बघ बाई, काय गरीबाचं घर.
असू द्या, गरीब श्रीमंत तसं काय नसतंय, स्वभाव चांगला असला बाद झालं.
आमचं हा इंदुबाई पवार आमचं घर बघ. आणि काय बाई, पहिलं आम्ही बाडतर घरात होतो. आमचं आता हिथं आल्यापासून.
नाही, असू द्या, हे बघा स्वतःच आहे.
हा, स्वतःच झालं बाई.
हा, तेच की. असू द्या.
असं केलं बघ अजून.
नाही, छान केले तर ही मोठा भरपूर जागा आहे, स्पेस चांगला आहे.
तेवढंच आपलं मिशन ठेवाय पुरता केलं.
होय की.
सगळं एक मिशन आपलं.
बरं, चटणीचं टाका तोपर्यंत. टाका टाका.
बरं बरं, टाक.
कारण मला पण वेळ होतोय नंतर.
होय, टाकतो.
1 किलोच आहे बघा.
किलोच आहे? गायत्री, मसाला पक्का दिसतोय.
हा. जरा करपले का?
नाही नाही.
मग?
चांगलं भाजलं की.
कमी आहे का मसाला?
नाही नाही.
नाही.
मापात आहे की.
आहे ना?
मापात.
म्हणजे त्यांनी जसं किलोचं दिलं तर तसंच केलंय.
नाही, मसाला चांगलं भाजले.
भाजले का? <laughs> पहिल्यांदा केली मी बरं का, नाही तर आई देत असते मला.
नाही नाही, बरं.
पहिल्यांदा केली आहे. हां, चला, पूजा बोलवायला लागले मला, म्हणजे यांच्या सुनबाई. तर आतमध्ये जाते मी.
आमचं घर बघ जा बाई.
हो, बघते बघते. लाईट लावते.
लाईट लावते.
बघा किती सकाळी मी आवरायचा प्रयत्न केला, पण ही टाइम झाला.
हा, होय की.
घरातले सगळे काम ही आवरेपर्यंत आहेच की वेळ होतोय.
वेळ होतोय की वर बाई, मग काय.
ते खोबरं.
आणि त्यात घरात खोबरं कुठलं?
खोबरं, लसूण आणि कांदा वेगळा ठेवायचा ना?
हा, ते आहे ना. आहे ना त्यात?
हो आहे, पण मी वेगळंच आणलंय ते.
होय.
आणि मसालाही सगळं एकत्र केले, फक्त लसूण, खोबरं आणि कांदा वेगळं केलेलं आहे.
हा हा
मुलाला म्हणलं चल, तर नाही म्हणला. मुला म्हणजे त्याचे मित्र आलेत ना खेळायला.
होय.
बस तू खेळत म्हणलं.
हा हा खेळू दे, खेळू दे, बारकाई अजून लहानच आहे.
होय.
मग.
ही भरपूर असं हवा खेळती राहते हो, कारण ही दरवाजा पण बघा, स्पेस मोठा आहे, एवढं मोठं सगळं स्पेस.
हे नाही.
हा.
तिकडे बघ, इथं एक दरवाजा आहे की.
आहे काय?
आहे की.
होय, जास्त जर गरम व्हायला लागलं तर ती पण. नको नको, असू द्या, आहे की बास आहे.
हे आता लावलं इथून.
होय.
हा.
तरी मला वाटत होतं हो 5च्या दरम्यान तरी यावं, पण वेळ झाला.
होय की.
उशीर होतो.
मग काय.
सुरू झाला. बरोबर 6 वाजले होते मला खाली यायला आणि अंधार पण पडलेला आहे. तर ऐश्वर म्हणाला होता की मी थोड्या वेळानंतर येईन, त्याचीच वाट पाहत बसले होते की ऐश्वर कधी येतोय म्हणून. आणि तितक्यात दोघे जण आले, दोघे म्हणजे ऐश्वर आणि त्याचा मित्र मयूर. तर आता जवळपास 7:30 7:45 होत आलेत. घरी जाऊन अजून स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. तर कधी होते म्हणजे चटणी कुठून कधी होते याचीच वाट बघत बसले होते. आणि ऐश्वर म्हणत होता तू जा, आम्ही दोघं चटणी घेऊन येतो. थोडा वेळ बंद ठेवले, चाळायची ना चटणी. तू डॅडीला सांगून आलायस ना?
होय.
नाही तर डॅडी शोधत बसायची कुठे गेला म्हणून. आले आले, बोलवायला लागलेत आतमध्ये. या. पहिल्याच आलाय हा आमच्या घरी. बरेच वेळा बोलवलं होतं, पण कुठला वेळ भेटतोय, काम काम सारखे
काय तर लई
या की या.
आले की.
बोलवली.
आत या.
अशी काय नाही हो, येतो येतो कुठल्या तर कारणात येतो म्हणते.
अहो लय वेळा तुम्ही बोलवलं बरोबर आहे, पण होय की, काहीतरी निमित्तानंच येणं होतंय.
किती वेळा बोलवली मी बाई. हा मग काय.
आता चटणीच्या निमित्तानं.
चटणीच्या निमित्तानं आलाय आमच्यात.
तेच की, तुम्ही फिरायला येत नाही आता, दिसत नाही.
आम्ही आता मी 4 महिना माहेरला गेलते.
हा त्यामुळेच तरी मी म्हणलं वॉकिंगला जाते आणि मी किती वेळा असं फिरायला येणार आहे सकाळच्या बायकांना विचारते ना की
हा म्हणून आले नाही. होय बाई.
हम्म.
मावशी दिसत नाही त्या, तर ते म्हणल्या गावाला गेली.
गावाला गेले त्या सगळे विचारते तिला, गायब झाली की विचारते ती, पण ती काय बाहेर गेली लवकर येत नाही.
हा. हा. गेली की म्हणते ती मला. आता गेली की तकडे गेली, आता अजून तर गेली नाही. आता गेल्यावर काय काय म्हणते ते कोणाला बाई.
मग आता कधीपासून येणार?
आता मग आता 2 दिवसात चालू करते.
आता जरा सीझन आहे हो, जास्त आहे त्यामुळं.
आता चहा घ्या. चहा घ्या म्हणलं.
नाही चहा नाही घेत मी,
चहा घ्या की हो गायत्री
घे बाई.
चहा पितच नाही अहो.
ताई.
एक गोट का होईना आमच्यात प्यायलाच पाहिजे.
घ्या घ्या.
हा
नाही खरं ऐश्वरला विचारा, मी घरी
होय. नाही नाही, आमच्यात तुम्ही पहिलाच आलाय.
थोडा घ्या की. हा.
हा हे वाईस का होईना थोडं घ्या.
थोडं एकच घोट, हा कारण जास्त नाही घेत मी पहिल्यापासून.
एकच गोट देते बाई. काय तर तू आली म्हणून बरं झालं बाई, आज बरं वाटलं बघ. होय की.
या हो गायत्री ताई.
बऱ्याच वेळा ह्यांनी बोलवलेलं, हा आल्या, बऱ्याच वेळा बोलवलं होतं, आज येण्याचा योग आलाय मला.
हा हा
चटणी निमित्तानं.
हा बाई तर
शेवयाचं गिराईक, शेवयासाठी आलेले गिराईक.
हा हा
वाईट वाटत.
त्या कोणती भाषा बोलतात?
कन्नड कन्नड.
कन्नड का?
कन्नड,
होय.
आमचं माहेर कर्नाटकच आहे.
कन्नड भाषा आमची.
हा त्यामुळं कन्नड भाषा. पिल्लू ये इकडं.
नाही जात ओळख नाही.
ओळख नाही ना? घर छान बांधले बरं का.
अजून काम बाकी आहे,
वरचा अर्ध राहिलंय.
हा वरती आहे का ह्याच्या अजून?
करायचं आपलं करायचं.
नाही, बॅलर अजून करायचं आहे.
नाही हो.
होय नाही छान बांधले. पाठीमागं काय आहे?
पाठीमागं आहे घ्या बाजूला शेवायची मशीन आहे, झाड आहे ती.
शेवायचं पण करतो.
हो शेवायचं पण करते.
किती वेळा मावशीने बोलवलं पण ही लांब पडते आमच्या घरापासून आणि काहीतरी असं कामानिमित्तच येणं होतं ना.
लांब होतंय होय की. तुझी पाक तिकडं. होय की, बरोबर आहे.
होय की, येणं होत नाही.
त्याशिवाय येणं होत नाही हो. आता कोण जातंय का सांगा बरं असं विनाकारण.
ए Gayatri, नारळाचं झाड,
हा
हा लिंबू पण दे.
लिंबूचं झाड एवढं लावलेलं आहे बघ.
हा गुलाबाचं पण
पाठीमागं झाडं लावली.
हा गुलाबाचं बी आहे.
आहे, मोगरा आहे, सगळे आहेत झाड.
हा
सगळं झाडच आहे ते.
आणि पाणी आपलं बोरचं का?
तू अशी लवकर आली नाही बघ.
पाणी बोरचं पण आहे, नळाचं पण आहे.
नवा तू अशी लवकर आली नाही बघ, सगळं बघितलं.
म्हणजे कसं म्हणजे उजेडात नाही, उजेडात चांगलं शूट झालंच ना अजून.
परत एखाद्या दिवशी. हा नाही एखाद्या दिवशी येईन परत, वेळ काढून येईन परत एखाद्या वेळेस.
हा हा एका दिवशी
आता पण कसं रोज दगदग, ती कोर्सला जाते ना,
काय कशाचा कोर्स
हा हा
त्यामुळं पार्लरचा बेसिकचा राहिलाय.
करता?
हो
ह्याचा झालाय माझा पुण्यात, पण बेसिकचं जे राहिले ते थोडंसं प्रॅक्टिस होते ना, म्हणून त्याचं झालंय.
हो बाई लोक लई ग हुशार आहे.
पिल्लू तुम्ही खाली का बसलाय हो?
असू द्या, आमच्यात नाही सोफा सेट.
नाही नाही बाई थोडा आहे.
अयो थोडा द्या, थोडा द्या म्हणलं.
हा असं का म्हणते की.
असू द्या, आमच्यासाठी घ्या तेवढा.
हा
बरं बरं तुम्ही घेतला ना?
पहिल्यांदा आलाय.
हा हा आता घ्या घ्या ते हे घेतले.
मला तेवढा ती बाकीची झाली सगळी चहा प्यायची.
हा
ते शेवयामुळं सगळं गडबड गडबड
मग आणि
हा होय की, दिवसभर आता
कामाची.
तुला चहा
उन्हाळी कामात.
मी नाही पेत.
हा
ऐश्वर्या नाही घेत ना, नाही पितच नाही,
मी नाही पेत. नाही, मी पेतच नाही.
बाई अण्णा आहे का बरं का बाई?
अण्णा बरे आहे ते. होय
आहे ना, बरं
अण्णा तर लय थकले का
जाते जाते.
अण्णा तरी अण्णा फिरायला जाते ते.
मी बघितली.
हा?
अण्णा तेवढेच ना फिरायला जाते ती एवढं लांब.
होय.
तरी लई शरीर चांगलं आहे आणि अण्णा मात्र चांगला आहे बघ बाई.
मी जात होती की.
होय.
होय, बोलायला करायला ए ताई.
पण मुळात गायत्री ताई, तुम्ही त्यांची लय काळजी घेताय म्हणून ते अजून चांगले.
सगळं गाव म्हणते की हा, तू मग म्हणजे मी काळजी घेते म्हणून
होय, होय, खरंच की.
नाही, खरंच की.
गायत्री.
आम्ही व्हिडिओ मध्ये बघितले तुम्ही त्यांचा बर्थडे सेलिब्रेट केले की आजकाल कोण
होय होय बाई. अण्णाला मात्र चांगलं जगताय लोक काय का म्हणा.
अण्णांच्या स्वतःच्या बहीण म्हणते त्या, म्हणजे माझ्यापाशी नाही.
होय, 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 होय.
अण्णाला गावात सांगितलं.
मी बी ऐकले कोणाचं कोणा तोंडानं ऐकले.
होय का?
अण्णाला गायत्री चांगलं जपते.
होय, स्वतः अण्णांच्या बहीण म्हणते त्या की ही पोरगी आहे म्हणून अण्णा आम्हाला बघायला मिळते.
होय, मग आणि दुसरं काय कोण बघितलं असतं हा?
असं स्वतः आता एवढी माझी दगदग होती पण करते.
काय करते?
काय करायचं?
होय की, तरी तू आजारी पडली होती.
होय.
तसं काय देवाला अण्णाला तू चांगलं बघितलं उगाच काय.
आता ऑपरेशनला 4 महिने तिकडे होती का नाही पूजा, तर अण्णासने अक्षरशः ह्याने इथं मेच चढावा लावला.
हा. बघा.
काय करायचं सांग?
संतू बिगडी नाही.
लय ह्यांचा स्वभाव.
लय.
जाऊ दे, आई वडिलांची पुण्य केलेलं मिळतं.
ती पण लय चांगली नाही, खरंच आहे.
आणि माझं काय वाईट आहे? माझं पोरग दरवर्षी शाळेत पहिला नंबर काढतो.
होय, असू दे, असू दे. पण ते आनंद राहणार. हा, एका पुढं ते चांगलं त्याचं संस्कृती आहे.
हुशार आहे.
मग कुठं ना कुठं पुण्य उपयोगी येतच. ही कितवीला आहे मुलगी?
ही आहे बघा अंगणवाडीला.
होय, दोनच आहेत ना मुलं?
नाही, तीन आहे.
तीन, हा, मोठी एक मुलगी आहे ना?
ती आता ह्या वर्षी सातवीला जाईल.
होय.
आणि 2 नंबरची आहे ही अंगणवाडी, आता म्हणजे 6 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पहिलीला जाईल.
छान आहेत मुलं पण.
हा, आणि हा आता ह्याला जुलै 2 वर्ष पूर्ण होते.
होय.
हा.
चला, ऐश्वर गेलाय आता.
हा. अहो, आमच्या शेवायाचं पण आहे पाठीमागं बघा की.
लय शेवायचं?
हो, शेवायची मशीन आहे.
बघूया की, चला.
चला.
हे बरं केलं बरं का तुम्ही.
हो. केलंय आपलं हळूहळू वाढवलंय.
नाही नाही, छान आहे, पण आपलं उन्हाळ्याचं का नाही.
तेच की.
इरीवारी पण असं येत असतील.
हो, गिऱ्हाईक.
आहे ना?
सीझन मध्ये भरपूर गिऱ्हाईक असतात आपल्याला.
थांबा, टॉर्च लावते एक मिनिट.
आपल्याला आणि रुखवत वगैरे सगळं बनवता येतंय ना.
रुखवताचं पण घेता?
हो, रुखवताचं पण घेते, विणी, बुचडा.
होय.
आणि आता हल्ली साखरेच्या पण जरा वस्तू करायचं शिकले मी.
हा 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 नाही, चांगलं आहे.
त्यामुळे ते पण जमतंय थोडंफार.
होय की, आणि असा स्पेस भरपूर आहे तुम्हाला असं वाळत हे ठेवायला.
हा, भरपूर आहे. मोठं म्हणजे कसं शेवयांसाठी चांगलं आहे हो ह्या साईडला.
आणि महत्वाचं म्हणजे स्वच्छता आहे भरपूर.
स्वच्छता आहे. आणि त्या साईडला कसं धूळ वगैरे जास्त येऊ त्रास होतो.
हा, होय की. इकडे झाडं लावलेत का?
झाड आहेत ह्या साईडला.
हा, मला कसं आता अंधार पडलाय तरी छान लावलेत झाडं.
अंधार झालाय.
होय की.
आल्या आल्या जर केला असता आपण हा व्हिडिओ तर लय भारी झाला असता.
पाठीमागपर्यंत आहे का आपलं हा. होय की, अंधार पडला आता.
तेच की.
बघू आता कधीतरी असं वेळात वेळ काढून येईन एखाद दिवशी.
काढून काढून, होय की.
इकडच्या बाजूला मशीन.
हा, ह्या बाजूला मशीन आहे, इथं शेवया करायचं. हा, गिऱ्हाईकाला आपलं करून द्यायचं, थांबवायचं नाही.
चला, आता बघते झालंय का चटणीचं, कारण अंधार पडलाय, मला पण जाऊन अजून स्वयंपाक करायचा आहे.
थांबा गायत्री, ते तुम्हाला कुंकू लावते.
तुम्ही कधी येताय आता?
नक्की येणार गायत्री.
तुमच्या पण मागं हे आहेच की दगदग ह्याचं व्याप.
होय हो, आमचं ते सीझन आहे ना, त्यामुळे आम्हाला कुठं जाणं येत होत नाही हो.
आहे का नाही? हा.
तरी पण आता हा सीझन संपल्यावर का नाही वेळात वेळ काढून नक्की येईल एका दिवशी.
मला पण एकटीच्या मागं सगळा लोड होतोय. नको पाया पडायला माझ्या, नको नको.
अहो, असू द्या हो, असू द्या ताई, किती बोलताय. येत जावा असंच कधीतरी.
येईन की नंतर नक्की येणार.
हो.
आणि किती अंतर किती लांब पडतंय त्या टोकाला आमचं घर, तुमचं इकडं खाली एकदम.
हो, अंतर लांब पडतंय हो, बरोबर. मी रोज मी पण त्या साईडला फिरायला येते तेवढं.
हा, सकाळी?
हो हो, वरच्या टाकीपर्यंत जाते.
होय, किती वाजता?
2 किलो.
मला नाही कधी दिसत.
मी लवकर जाते. आता उन्हाळ्यात का नाही 4:45ला जात होते.
पहाटे 5 वाजता जात असेल. हा, मग लय लवकर जाता तुम्ही.
आणि घरी यायचं लवकर होतंय ना त्यामुळं.
नाही नाही, मी अंधाराचं नाही जात. मी जरा म्हणजे उजडलं की मग जाते.
नाही नाही. आणि तुम्ही मला कधीच दिसला नाही, गाठच पडला नाही.
नाही, एवढ्या अंधाराचं नाही मी जात.
हम्म.
तोपर्यंत घरातली काम आवरायची.
तेच की दार पण उघडं दिसत नव्हतं ना कधी.
नाही नाही, आतल्या आत सगळं झाडून घेत बसायचं तोपर्यंत.
तेच की.
आणि मग जरा उजडलं की मग जाते.
हा.
चला येऊ का, लय वेळ झालाय.
चालतंय चालतंय, या या नक्की या हा.
चला आता.
हे आहे त्या आमच्या नणंदबाई बघा.
होय.
यात्रेमुळे आले त्या, पण आले की शेवयाला फार मदत करू लागते आम्हाला.
होय, बरं आहे की.
हो, शेवया करू लागते.
नशीब लागतं बरं का नणंद कामाची भेटायला.
होय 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 होय, कामाची कामाची काम करू लागते. आले की शेवया वगैरे सगळं करू लागते त्या.
नशीब लागतं हो. मग नाहीतर एखाद्या ना नंदा एखाद्या ना स्वतःचा कप उचलत नाही त्या चहा पिलेल्या.
त्या हा हा हा, तसलं काय नाही आमच्या घरात. आमच्या घरात सगळी करू लागते ती. आणि आलं म्हणजे शेवयाचं मात्र बघते, म्हणजे आम्ही डंकात असतो ना, त्यामुळे ती शेवयाचं बघते.
हा हा हा. म्हणूनच मी म्हणलं नशीब लागतं म्हणजे नंदा कामाच्या भेटायला.
हम्म. होय होय. काय काम करते त्या. येते त्या बिचाऱ्या जत्रासाठी, पण आमचा तेवढा सीझन पार पाडून जाते त्या.
बरं थांबा. होय की. नाहीतर एखाद्या तुमची तब्येत बरी असू नसू त्यांना काय देणं घेणं नसतंय.
हम्म. घे नसतंय.
म्हणजे माझा अनुभवाचं बोलायची बरं का.
नाही, होय होय, खरंच आहे.
हा, आपणच काम करून मरायचं असं आहे.
म्हणजे आपण हा तसं काय नाही बाई, आमच्या करू लागते त्या, लई करते त्या मदत.
आम्ही सुद्धा माहेरी गेल्यावर करू लागतो.
मग काय,
माहेरी गेल्यावर आपण त्यांना पण जीव आहे ना.
त्यांना पण जीवच आहे की. होय, समजून घेतात.
असं आहे. पण बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी नाही ते करू लागत नाही ते.
बरोबर आहे.
असं आहे.
केलं पाहिजे पण, हाय का नाही, प्रत्येकानं असं नाही करायचं.
आहे का नाही? मग
ही बारकी आहे बघा ही.
असू दे, त्याला काय असते, घे पाय पडून.
त्याला चला येऊ का? गप्पा गोड होत्या.
तुझं मोठं
की बरं आहे आपलं चाळायचं आपलं.
पोरगा आमचा चटणी बी ऐकायला जातोय गायत्री.
हा.
चटणी ऐकायला जातोय, बँगलोरला जाऊन एकूण आला, मुंबईला बी नेतोय ऐकायला.
तू होय,
होय, आमचं पोरग.
एकदम करून आपलं विकत असेल.
हा, एकदम 40-50 किलो करायचं.
होय.
आता बँगलोरला गेलतो बघ मध्ये.
हा, आणि मसाला चांगला करत असाल त्यामुळे खप आहे.
हा, आणि हैदराबादला नेऊन एकूण आला.
होय.
होय.
कशी किलो?
500 रुपये किलो.
500 रुपये किलो का?
हा हा, होय होय.
होय, मग बरं आहे की अहो.
मला काय माहिती हो, मग मी हे व्यापच केलं नसतं, 1 किलोच घेतली असती.
हा, मग विकायला आता आता ते आता 40 किलो करून ठेवले की.
काय माहिती आता मला. होय.
होय होय.
ती बरं पडते अहो, ह्याला लय मला 2 दिवस नुसतं कणकणी आल्यासारखं झालं.
तुला कसं आहे सांगू का?
होत नाही एवढं दगदग.
तुला होत नाही आणि तू आजार खाते आहे.
हा. दगदग होत नाही एवढी.
दगदग होत नाही. काय करायचं बाई, असू दे बाई, काय ना बाई तरी आपलं सगळं करू काय कोणाचं काय तू काय वाईट चितणार आहे का?
नाही बाई, आपण आपलं काम भलं आणि मी कुणाच्या नाही नादी लागत.
हा, होय आता होय बाई, खरंच की.
आपलं काम भलं, मला माझं काम सरत नाही आणि कुठं कुणाचं डोक्यात घेत बसायचं.
आपण बरं. होय होय होय. आ
किती वेळ लागल हो अजून?
झालं आता, आता मिक्सच करते बघ बाई तर.
झालं ना? होय, कारण लय वेळ होणार, मला अजून स्वयंपाक करायचा आहे.
आता नाही आता चालत नाही, चालायचं बंद.
हां हां.
मीठ घालून बारीकच करते आणि मिक्स करते.
हं, हं. बरं बरं. कसं किलो आहे?
100 रुपये किलो.
होय, बरं.
हम्म. होय.
तिकडं लाईट आहे का त्यांच्याकडे?
त्यांच्याकडे लाईट आहे की, इथं गेली होती काय?
नाही, इथं होती लाईट मला आपल्याकडे.
रोडवरची ग.
ते रोडवरच काय बल्ब गेलाय हो त्याचा.
चटणी बघा.
बल्ब गेलाय. हां.
होय, वरची पण आहेत. आपला त्याचा बल्ब गेला.
सगळीकडच्या इथला बल्ब.
कालपासनं रोडवरची लाईट नाही, कालपासनं ती बंद आहे बहुतेक.
हां. कालपासूनच ते नाही.
ती ह्याची काय बरं?
झाली 1 किलोची चटणी भरपूर झाली तरी हो का.
धर मम्मी.
एवढी झाली.
हा, चांगलं प्रामाणिकपणे कुठून देते ती बरं का.
हम्म. होत्या का त्या?
हो होते की, मी म्हणलं की नाही, त्या गावी गेल्या होत्या.
काय बरं मग बरं नाही का तब्येत त्यांची?
त्यांना म्हणलं तुम्ही फिरायला येत नाही, तर म्हणल्या गावी गेले होते म्हणल्या.
हां. हां.
मम्मी,
त्यांनी काय नवीन मशीन बसवली आहे काय तिथं?
मला खाऊ वाटलं.
नाही, बरेच दिवस झाला आहे वाटतं. चटणीचं पण आहे, शेवयाचं पण करते ती.
शेवायाचे बसवले. हां, शेवायाचे नवीन शेवाय.
हा, तुम्हाला विचारत होते की अण्णाची तब्येती बरी आहे का, म्हणलं आहेत चांगले आहेत म्हणलं.
हां हां. हां. हम्म.
चला झालं आता, टेन्शन आलं.
अगं ती प्रसाद दूध गरम करून ठेव बरं का.
हा हा करते.
तसंच ठेवलंय ते.
मम्मी,
बरं बरं
हां, दूध दूध दिलंय बघ त्यांनी.
करू स्टॉप?
बरं चालतंय.
स्टॉप करू?
चला आता स्वयंपाक आवरते पटकन, वेळ झालाय.
भात कर काय?
भात करू का?
पांढरा बासमती आणि राजमा चावल.
राजमा चावल कराय आता वेळ आहे तेव्हा परत एकाच दिवशी करते.
मग असते.
आता वाजलेत किती बघ, वेळ झाला आता, पटकन काहीतरी पटकन काहीतरी होणार आहे, असं मी बनवणार आहे.
ए,
हा चालतंय, चला ब्लॉग मी आजचा इथंच थांबवते.
भात तर बनव. भात आणि टेस्टी डाळ. थांब थांबा थांबा व्ह्युअर्स, भात आणि टेस्टी डाळ बनव.
किती? 1 किलोच्या वर असेल नाही का जास्त आहे?
1 किलो आहे, 1 किलो, 1 किलो आहे आणि 100 रुपये किलो.
1 किलो. ते काय त्यांचा रेट असेल ते घेतले नाही म्हणजे सगळं हे करायला.
हां हो, सगळं पण चांगली दिली कुठून हे त्याने असं.
हम्म.
चला.
धर.
नाही, दळणाची मशीन आहे ना.
हां, शेवया मिरचीचं. चला स्वयंपाक आवरते आता. तर ब्लॉग आता इथंच थांबवते मी.